नमस्कार मित्रांनो, आज आपण मिक्स डाळीचे सांडगे करतोय. तर याला आमच्याकडे वड्या पण म्हटलं जाते, तुमच्याकडे नक्की नक्की काय म्हणतात ते मला कमेंटमध्ये सांगा. आणि याआधी पण मी मुंगाच्या डाळीच्या वड्याची म्हणजे सांडग्याची रेसिपी पण टाकली आहे, तुम्ही नाही पाहिली असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते, नक्की जाऊन पहा. सोपी पद्धत आहे करण्याची. आता सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी आपण स्वच्छ निवडून इथे डाळी घेतलेल्या आहे. तर 3 प्रकारच्या डाळी घेतलेल्या आहे, मटकीची डाळ, मुंगाची डाळ आणि हरभऱ्याची डाळ. तर मटकीची डाळ पावभर घेतलेली आहे आणि मुंगाची आणि हरभऱ्याची डाळ अर्धा अर्धा पाव घेतलेली आहे. तर हरभऱ्याची डाळ आपल्याला कमी घ्यायची आहे. हरभऱ्याची डाळ जर जास्त होणार तर आपल्या वड्या तुटून जाणार, त्यामुळे हरभऱ्याची डाळ कमी घ्यायची. तर स्वच्छ निवडून घेतलेले आहे, एकत्र करून घेऊया. आता हे सर्व डाळी आपल्याला धुवून टाकायचे आहे स्वच्छ पाण्याने. नंतर यामध्ये 1 इंच वरतं पाणी टाकून 7 ते 8 तासांसाठी हे डाळी सर्व भिजवून घ्यायचे आहे. तर यामध्ये मी पाणी टाकून घेते आणि 7 ते 8 तास असंच ठेवते. तर 7 ते 8 तास झालेले आहे डाळीला ठेवून आणि मस्त भिजलेले आहे डाळी. आता या डाळीमधलं आपल्याला पूर्णपणे पाणी काढून टाकायचं आहे. त्यासाठी आपण एका चाळणीवरती हे डाळ टाकून घेऊया आणि असंच 10 मिनिटांसाठी ठेवून देऊया. तर इथे ठेवून याला 10 मिनिट टोटल झालेले आहे आणि यामधलं पाणी पण निघालं आहे. आता हे मिक्सरवरती आपल्याला काढून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर वाटा असेल तर वाट्यावर एकच नंबर हे डाळ बारीक होऊन तयार होते आणि चवसुद्धा अप्रतिम लागते. तर वाटा असेल तर वाट्यावरच काढा, तर माझ्याकडे तर नाही आहे म्हणून मी मिक्सरवरती काढते. तर यामध्ये आता थोडे थोडे डाळ टाकून घेऊया आणि मिक्सरवरती काढून घ्यायचं आहे. तर पाणी न टाकता ही डाळ आपल्याला काढायची आहे, पाणी बिलकुल टाकायचं नाही. आणि मिक्सरचं बटन बंद चालू बंद चालू करत हे वाटण आपल्याला काढून घ्यायचं आहे. मधोमध फिरवत जायचं आहे आणि काढून घ्यायचं आहे. तर इथे मी काढून घेतलं आहे, तुम्ही बघू शकता मस्त सॉफ्टसा असा पेस्ट तयार झालेला आहे. आणि थोडीफार जर त्यामध्ये कणं असेल तर खूपच चांगलं, काही हरकत नाही तसं राहिलं तर. एका बाउलमध्ये हे काढून घेऊया. चवीला वड्या छान लागायला हव्या ना, त्याकरिता आपण यामध्ये लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहे. तर 20 लसणाच्या पाकळ्या आहे, 2 चमच जिरं टाकलेलं आहे, काही कढीपत्त्याचे पानं टाकलेले आहे. हवं तर तुम्ही तुमच्यानुसार काही टाकू शकता. आणि कोथिंबीर टाकायची आहे थोडीफार आणि हिंग टाकायची आहे 2 चम्मच.
छोट्या चम्मचने 2 चम्मच टाकले. आता हे आपल्याला मिक्सरवरती वाटून घ्यायचं आहे. तर यामध्ये काही पावडर मसाले पण टाकून देऊया, बेसिकचे मसाले आहे. तर अर्धा चम्मच हळद टाकली आहे, 2 चम्मच लाल मिरची पावडर टाकली आहे, जास्त तिखट नाही आहे हे. आणि चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं आहे. हे सगळं आता आपल्याला एकत्र करायचं आहे. मस्त सगळीकडे मसाले लागायला हवे म्हणून मस्त एकत्र करायचं. नंतर आपण वड्या करून घेऊया. तर मस्त हे एकत्र करून घेतलं आहे. ज्यावेळेस तुम्ही भाजी करताना त्यावेळेस थोडे मसाले कमीच टाकायचे, कारण या वड्यामध्ये पण आपण आधी टाकले आहे त्यामुळे थोडे कमी टाकायचे. आता वडा करण्यासाठी घेऊया. तर वड्या करण्यासाठी एका वाटीमध्ये मी पाणी घेतलेलं आहे. हाताला थोडं पाणी लावून घ्यायचं जेणेकरून ते हाताला चिटकणार नाही. आणि जे आपण पेस्ट डाळ्यांची तयार केली आहे ते डाळ मस्त हातात घ्यायचा आणि बोटाच्या साहाय्याने मस्त काटेरी वड्या तयार करून घ्यायच्या. जशी आपली आजी किंवा आपली आई करत होती ना त्याच पद्धतीने आपल्याला वड्या करायच्या आहे. कधी ना कधी बघितलंच असणार तुम्ही, तर त्याच पद्धतीने करायच्या आहे वड्या. स्वयंपाकाला जेव्हा बाया लागतात आणि सगळ्यात मोठा प्रश्न त्यावेळेला क्रिएट होते म्हणजे भाजी काय करायची, तर तो प्रश्न मिटून जातो इथंच जर आपण हे वड्या तयार करून ठेवल्या तर. हे वड्या तयार करून ठेवल्या तर वर्षभर आरामशीर टिकतात आणि कधी पण तुम्ही भाजी करण्यासाठी घेऊ शकतात. म्हणून हे वड्या नक्की करून ठेवा, म्हणजे तुम्हाला ही प्रश्न येणारच नाही. जेव्हा कधी आपल्या फ्रीजमध्ये असो कुठं भाजी राहिली नाही, भाजीला काही राहिलं नाही, तर या वड्यांची भाजी आपल्याला कधी पण करता येईल. तर हे सर्व वड्या मस्त झालेल्या आहे. आता आपल्याला हे 2 दिवस कडक उन्हामध्ये वाळवायचे आहे. असं करायचं नाही एक दिवस वाळवायचं आणि डब्यात भरून ठेवायचं. 2 दिवस कंटिन्यू उन्हामध्ये वाळवून घ्यायचं, नंतर डब्यामध्ये ठेवून तुम्ही वर्षभरांसाठी हे वड्या टिकवू शकता आणि दुसऱ्याच दिवशी म्हणजे 2 दिवसानंतरच तुम्ही भाजी करण्यासाठी हे वड्या घेऊ शकता. तर ही वड्यांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि मित्र मैत्रिणींना हे वड्यांची रेसिपी शेअर करा लिंक त्यांना. कदाचित खूप जणांच्या वड्या होऊन झालेल्या पण असेल, पण तरी पण करून द्या. काही वेगळी पद्धत राहिली तर ते पण शिकून जाणार. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर करा, सबस्क्राईबसुद्धा करा आणि इंस्टाग्रामवर आपलं चॅनल आहे त्याच्यावर फॉलो जाऊन नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. Thank you.